देशाच्या विकासासाठी प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तीचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाला आपला देश विश्वगुरू व्हावा असेच वाटते. त्यासाठी आपापल्या क्षेत्रात देशाच्या विकासाचे लक्ष्य समोर ठेवून कार्य केले तर नक्कीच आपला भारत देश विश्वगुरू होईल, असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केले. राजभवन इथं राज्यपालांच्या हस्ते प्रधानमंत्री आत्मनिर्भर भारत अभियान संघटनेच्या वतीनं मेरी माटी मेरा देश या अभियानात सहभागी झालेल्या नागरिकांचा प्रातिनिधिक स्वरूपात मातृभूमी स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी प्रधानमंत्री आत्मनिर्भर भारत अभियान संघटनेच्या राष्ट्रीय महिला अध्यक्ष अर्पिता राय, राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष राजकुमार पाल आणि अभियानात सहभागी असलेले काही प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी राज्यपाल बैस म्हणाले, देशासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी केलेला त्याग आणि बलिदानामुळे स्वातंत्र्याचा अमृत रक्षण आपण अनुभवतो आहोत. माझी माती माझा देश अभियानातून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करीत आपण हा ऐतिहासिक वारसा जोपासण्याचं काम केलं. या अभियानात महाराष्ट्रानं दिलेल्या बहुमोल योगदानाची गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली याचा अभिमान आहे, असं राज्यपालांनी सांगितलं. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाचा समारोप आपण माझी माती माझा देश या राष्ट्रभक्तीने प्रेरित उपक्रमातून स्वातंत्र्य सैनिकांना, शहीदांना नमन आणि त्यांच्या कार्याचा सन्मान करून साजरा केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सन 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा निर्धार केला आहे. त्यांचे स्वप्न आपल्या सर्वांच्या सहकार्यातून पूर्ण करूया, असं आवाहनही राज्यपालांनी यावेळी केलं.